शेतकरी दांपत्याने आपल्याच शेतात गळफास घेऊन संपविली जीवनयात्रा. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा चिंतेचा विषय बनला असून नापिकी आणि कर्जबाजारीला कंटाळून शेतकरी आपलं जीवन संपवत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी विरोधकांकडून, शेतकरी संघटनांकडून आवाज उठवला जात आहे. दुसरीकडे प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनीही कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू केले आहे. बुलढाणा जिल्ह्यातून अत्यंत धक्कादायक आणि मन हेलावणारी शेतकरी आत्महत्या घटना समोर आली आहे. शेतकरी दांपत्याने आपल्याच शेतात गळफास घेऊन जीवनयात्रा संपविल्याची दुःखद घटना घडली. या दाम्पत्याने शेतातच निंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेने गावात शोककळा पसरली आहे. येथील शेतकरी गणेश थुट्टे वय पंचावन्न वर्ष आणि पत्नी रंजना थुट्टे वय पन्नास वर्ष अशी आत्महत्या केलेल्या शेतकरी दाम्पत्यांची नावे असून दोघांनी शेजारी शेजारीच असलेल्या निंबाच्या झाडाला गळफास घेतला. थुट्टे दाम्पत्याने हे टोकाचे पाऊल का उचललं, त्यांच्या आत्महत्येचे नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र सातत्याने शेतीत होणारे नुकसान आणि हुमणी अळीने ते चिंतेत होते. त्यातूनच आर्थिक विवंचनेतून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याची चर्चा गाव परिसरात होत आहे. दरम्यान एकीकडे रिमझिम पावसाच्या सरी कोसळत असतानाच ही घटना उघडकीस आल्यानंतर अंढेरा पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. मृतांचे पार्थिव खाली उतरवून शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, बुलढाणा.